तू इश्क है तो
जन्नत सजाई मैंने तेरे लिए, छोड़ दी खुदा।
वीडियो my जान. तू इश्क है तो बाहों में हूँ मैं, बाहों में हो तो पनाहों में हूँ, जलते हो काजल तो निगाहों में हूँ. तू इश्क है, तू इश्क है तो निगाहों में हूँ, बाहों में हूँ तो पनाहों में हूँ.
तू इश्क है तो मैं बाहों में हूँ, बाहों में हूँ तो पना.
Hello guys, welcome to my new vlog video my जान. तू इश्क है तो मैं बाहों में.
तुम पर मरता हूँ मैं, सच कहता हूँ.
चालला मातीत, मातीत चालला. हे दाखवू ह्यांना. हा का, हे साप असा मातीत जातो.
पर दो कदम है.
Hello guys, welcome to my new vlog video माझी जान. तर आज आपण माळरानात आलो, कारण कशासाठी माहिती आहे का, आपण एक साप पकडला होता रात्री, मांडूळ त्याचा साप आहे, त्या थैलीत आहे, त्याला आपण रिलीज करू थोडीशी, त्याला बघून घ्या तुम्ही. कुठे गेला? चालला मातीत, मातीत चालला. हे दाखवू ह्यांना. हा का, हे साप असा मातीत जातो. हा का, हे असे मातीत राहतात, किती पण दिवस मातीत राहतात. हा का, कुठं हित न का, इथून इथपर्यंत गेलाय मातीत पार. हो, थोडंच राहिलाय मातीत जायचा, इकडून वर आला, माती संपली. तर जाऊन दे त्याला, आता इथं चांगली जागा गावली, त्याला करमलंय. तर चला आपण इथं रिलीज करू त्याला. तो व्हिडिओ कंटिन्यू करा, आज पण बिहाइंड the scene आहेत, तुम्हाला बघून घेता. मग bye bye, love you. Finally guys, आपण शूट लोकेशनला आलेलो आहे. इकडे ह्या भिंतीच्या पलीकड शूट चालले, ह्या भिंतीच्या पलीकड. तेव्हा तुम्हाला दाखवतो मी, इथे लागले आपले शूट. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बिहाइंड the scene तुम्हाला सगळे दाखवणार आहे मी. तर ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे कराच. काय झालं?
आयुष्याला रात्रीच पोरगा झालाय, आता आम्ही दोघं पेड वाटा चाललोय. मग आता काय झालं म्हणते, आपण याला फोन करून बोलावला का नाही?
हा.
हा, मग आता कशाला म्हणते काय झालं?
अरे मी आलोय गाडी घेऊन, पण गाडीचा अजून हप्ता नाही फिटलं.
हप्तवाली घरी जाणून ठेवतो.
हा, पण मला एक गोष्ट कळा नाही, ऐश्वर्या तर एवढी चिंगटी आहे, पण ती आज पार्टी कस काय देते बरं? नक्कीच काहीतरी वाटमेट झालं असणार आहे. आज एक पार्टी ऐशूनी दिली.
मग ते ह्याला पण घेऊन आलाय, कळलं का?
कळलं का?
मग असं पहिलं ही मग हे आणलंय, मग तू डायरेक्ट तू त्यांच्यावर खवळायचं डायरेक्टली, हे कशाला आणलंय आणि काय आणलंय आणि असं झालंय.
कळलं.
मी कसा खवळ
हा ते पण आहे, कसा खवळल तो.
नाही, आम्हीच आम्हीच वरडन ना.
तुम्ही आशाने आलाय मटणाच्या पार्टीसाठी आणि हुरडा पार्टी म्हणल्यावर तुम्ही वरडणार ना.
हा, आम्हीच वरडन
हम्म.
हे तर असं वाटत नाही का की आपण सगळेच जण लेखक आणि डिरेक्टर झालोय असं?
बरं चालेल ना.
हो, मला तसं मला तर पहिल्यापासून तसं वाटाय.
अरेला एक डायलॉग घ्यायला येत नाही आणि सुद्धा आपल्याला लागली शिकवाया. तसं मग मी सांगतोय ना वे.
फायनल काय तर आपल्या घरी आता जेवढे पाहुणे आले होते दोन दिवस शूटसाठी, तर त्यांना अलविदा म्हणायची वेळ आलेली आहे. आता ते सगळे चाललेत आपापल्या घरी. तर बघूया कोण कोण रडतंय आणि कोण कोण हसतंय.
आयुष्य पण त्यांना
असू दे.
ए शिवाय कशाला देतो मग?
आता ग बया.
ओय, जोड करत
ए, जोडीदार अयो शिव्या. हाना हाना ह्याच्या आईचा हाना आता. हॅलो हाना हाना ह्याच्या आईचं ह्याच्या
ए बटन माझं खराब करता जरा तुम्हीच करले बटन खराब आहे.
काय होत काय होत पहिल्यांदा?
अरे माझ
पहिल्यांदा बघा काय
वादळ सुटलं, वादळ वादळ.
माझी काय चुकी आहे का? काय झालं?
वादळ.
काय काय फोन आला आणि फोन मी गेलो आवाज वाढवायला, मोबाईल हातात घेतला आणि बटन I घातली, डिस्प्ले गेला.
हॅलो अहो काय ती काय झालं मोबाईल काय माहिती अजून.
तर गाईस फायनली तू बसली पुढं. तर सरा बाजूला, बाजूला सरा, बाजूला सरा, जागा द्या. तर चालल्यात ही आता फायनली ह्याला चहा पाजायचा अजून तिथं चहा पिऊन जाणार ती. तोपर्यंत चला थांबे, मला पण येऊ द्या, माग बसतो. ओ योगेश सर चला. उघडलं अगं बाय हो.
तुमचं मन प्रसन्न करायचं असेल तर आम्हाला नक्की भेटलं.
ब्लॉग कंटिन्यू करा,
ब्लॉग कंटिन्यू करा बाबा.
फायनली काय आता वडापाव खायला पोहोचलोय आम्ही.
वडापाव खायचा आता
म्हणजे काय काय खायला आलोय? हा म्हणजे चहा प्यायला आलोय वाटतं.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये बोलले आता.
काय राव चहा प्यायला आलोय हे, चहा प्यायला आलोय हे. तुला तुला एक सांगू का? तुला माहिती तुला पची नाही खेळू शकत कारण तुझ्यासारखे शोधून पण सापडणार नाही.
का?
इतना सुकून
दिलाय फोन बिन करा.
नंबर दिला, फोन चला.
थोड्या वेळ थोड्या ब्लॉग साठी ना फक्त गाडीवर बसा, मी येतो इकडून.
माही चालला तू? चालला होय, जाणार होय तू? होय रे माहेरात. तर चला बाय बाय.
ए, चल ये पाणी.
चल तुला का तू सोबतच आहे. गाईज फायनल आणलं सगळ्यांना अलविदा करू, म्हणजे बाय बाय करत वेळ आले तर बसा लवकर गाडी बस.
बस माहिती माग बस, थोडा वेळ थोडा वेळ माग बस.
नाही नाही टाका पुढं.
दादा म्हणे
दमाय जावा गाडी.
या आमच्या घरी कधी येत आहे?
येऊ येऊ नेक्स्ट शेड्यूलला. जाऊ का?
ओके ओके काळजी घ्या, दमाने जावा एकदम रिलॅक्स. ओके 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 चला टाटा बाय बाय. तो चलो चलते माय जान.
आता आम्ही पण कुठं माहित नाही.
तुम्ही पण चालला?
आज बसा चला, जायचं पद्धतीने.
पुढं बसायला तर फायनली सगळं ब्लॉगर ब्लॉगर तिथं. अरे यार ह्यांना टाटा करा की.
बाय करतोय.
हो मॅडम कोणाला बाय म्हणलं नाही पण तुम्हाला
टाटा कर की ह्यांना.
दोन वेळा तुम्हाला म्हणला मॅडम बाय बाय.
बाय
टाटा करा की ह्यांना.
चाललेले आहेत तर प्लीज सपोर्ट करा ह्यांना.
मोबाईल तर बंदच आहे हा, मोबाईल बंद आहे शूट कर. टाटा.
एवढे ब्लॉगर झाले तर मी व्हायरल कसं होणार देवा?
अख्खं ब्लॉगर दाखव दुनियेत.
एवढे
तर चला जाऊ आपण पण.
गाडीच बसा लवकर.
इथं बघणारे कमी ब्लॉगर जास्त झाल्यात, त्यामुळे काय करावं ते कळणार नाही. ब्लॉग बंद करून टाकावं. अयो.
हो यार काय रे?
मैं गिरा होया बंदा जमानी च.
अरे बसते लई चटचट उन्हात.
लवकरच.
आज तो दिवस आला.
आज तो दिवस आला.
Hello guys, welcome to my vlog video my जान. तू इश्क है तो बाहों में हूँ मैं, बाहों में हो तो फनाहों में हूँ, जलते हो काजल तो निगाहों में हूँ, तू इश्क है, तू इश्क है तो निगाहों में हूँ, बाहों में हूँ तो पनाहों में हूँ. पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए जीवन के सफर में.
बघ किती आलं बघ किती. सात एक नंबर मामा, एक नंबर.
थांबे, मी रूम
सात नाही, सात असल्यावर चांगला.
पैदल चल रहा हूँ गाड़ी चाहिए.
Hello guys, welcome to my new vlog video my जान. तू इश्क है तो मैं बाहों में हूँ.